नमस्कार मंडळी, आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्हिडिओ आहे आपला केळवणाचा. तर हो, जी की माझी बहिणीचं लग्न आहे 5 डिसेंबरला, तर तिच्यासाठी मी आज केळवणाचा कार्यक्रम माझ्या घरी ठेवलेला आहे. तर चला तर बघूया मी ती सर्व तयारी कशी कशी केली. तर मंडळी पाहू शकता, छान अशी आपली रांगोळी काढून रेडी आहे. तर बहिणीचं केळवण आहे त्यामुळे तसंच मी लिहिलेलं आहे आणि छान अशी आपली रांगोळी तयार झालेली आहे. तर पाहू शकता. आणि रांगोळीनंतर मी थोडीशी सजावट केलेली आहे, जी की आपली म्हणजे जिन्याच्या पायऱ्यांवरती केलेली आहे आणि छान असं फुलांचा थोडासा गालीचा टाईप केलेला आहे. आणि हे पाहू शकता, तर इथे मी तिला जेवणासाठी बसवणार आहे, तर त्यासाठी हे सर्व डेकोरेशन केलेलं आहे. आणि मग डेकोरेशन हे सर्व माझं म्हणजे मुलींनी केलं होतं. तर बघू शकता, आणि आपल्या नवरीबाईचंही आगमन आपल्या घरी झालेलं आहे. तर छान असं तिचं स्वागत केलं. तर बघू शकता, आधी घरात म्हणजे घरात यायच्या आधी औक्षण वगैरे करून घेतलं सर्व. तर पाहू शकता छान असं. आणि मग घरात आल्यानंतर थोड्या वेळ आम्ही म्हणजे असंच गप्पा वगैरे मारल्या. तर या सर्व आहेत माझ्या काकी, त्यात माझी मम्मी पण आहे आणि आणखीन एक बहीण आहे, ती पण म्हणजे सुप्रियाबरोबर आलेली आहे. तर सर्वांना जेवण बघू शकता वाढलेलं आहे. तर माझे मिस्टरही आणि मुली त्यांच्याबरोबर जेवणासाठी बसल्या होत्या आणि तिला त्यानंतर छान असं गिफ्ट दिलं. तर पाहू शकता, तर हो, मी दिलेली आहे नथ, छान अशी नाजूकशी, तर तिला सप्तपदीला घालण्यासाठी. तर छान छान फोटोही क्लिक केले. तर असा होता आजचा दिवस. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आत्तासाठी बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ.